मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत प्रवरा संगम येथील कायगाव टोका येथे महादेवाचं सुंदर भव्य दिव्य असं मंदिर पुरातन काळात बांधलेलं आहे. पूर्ण दगडी पाषाणात काम आहे, कोरीव काम आहे, खूपच असं सुंदर आहे. हे महाद्वार आहे, मुख्य गेट आहे मंदिराचं. या प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आतमध्ये मंदिराची जी काही रेखाटनं आहेत, चित्र आहे, सुशोभीकरण आहेत, कोरीव काम आहेत, या पद्धतीनं आपल्याला या माध्यमातून आपण पाहत आहात. आणि मंदिराच्या दोन्ही बाजूला मंदिरे आहेत आणि सुंदर अशी तुळशीची दगडी तुळशीची एकदम सुंदर अशी तुळस इथे उभारली आहे आणि बाजूने असं सुंदर दगडी काम एकदम असं राजवाड्यासारखं यामध्ये केलेलं आहे मित्रांनो. खूपच सुंदर असा हा प्रवरा संगम येथील श्री महादेव मंदिर खूपच अप्रतिम आणि सुंदर आहे. नदीच्या काठावर आहे. याला आपण प्रवरा संगम असेही म्हणतो. या संगमाच्या तीरावर हे एक पुरातन मंदिर आहे आणि मंदिराच्या भिंतीवर विविध चित्रे कोरीव कामामध्ये केलेली आहेत, नक्षी काम आहेत, पूर्ण दगडी काम आहे आणि दगडाला चुना वगैरे काय जे आहे पुरातन काळाचं जे सिमेंट म्हणतो आपण त्याने ते चिटकवलेलं आहे मित्रांनो. फारच जुनं मंदिर आहे, खूपच सुंदर आहे. आपण नक्की या प्लेसला व्हिजिट करा. आजूबाजूला मंदिर आहेत मित्रांनो, ते पण दगडी कामामध्येच आहेत. आणि येथे आपल्याला काही देवी देवतांच्याही मंदिरं मूर्ती आपल्याला स्थापित केलेल्या दिसतात. यामध्ये भरपूर असे पर्यटक या मंदिराला व्हिजिट करण्यासाठी येतात मित्रांनो. खूपच सुंदर असं मंदिर आहे. आपण पाहतोय मंदिराचा ध्वज, समोरच हनुमानांची मूर्ती बसवलेली आहे. हनुमान हनुमानांच्या मूर्ती समोरच हे असं मंदिर आहे मित्रांनो. पूर्ण असं कोरीव काम आहे, दगडी काम आहे. वरती खूप सुंदर असं टॉप बनवलेला आहे. दगडामध्ये कोरीव काम करून सुंदर अशा मूर्ती या इथे तयार केलेल्या आहेत. हे खरं तर स्वयंभू महादेवाचं मंदिर म्हटलं तरी चालेल. इथे महादेवाचे विशाल असे पिंड त्यामध्ये स्थापित आहे.
तर बघा मित्रांनो, इथे गणपती बाप्पाचं सुद्धा सुद्धा छोटंसं मंदिर यामध्ये बनवलेलं आहे. विविध अशा छटांनी, कलाकृतींनी हे मंदिर यामध्ये साकारलेलं आहे. दगडी काम आहे पण खूपच सुंदर कोरीव काम यामध्ये केलेलं आहे मित्रांनो. खरं तर त्या काळच्या इंजिनियरांना आपण जितके धन्यवाद द्यावे तितके कमीच आहे. तर हा आहे मंदिरातील बाहेरचा मार्ग आहे मित्रांनो. तर या बाहेरच्या मार्गाद्वारे आपण बाहेर जाऊया. तर आपल्याला काय दिसते पहा. तर आपण मित्रांनो आलो आहोत बाहेर आणि समोरच आपल्याला नदी दिसत आहे. तर इथे दोन नद्याचा संगम आहे, गोदावरी आणि प्रवरा. मित्रांनो, भिंतीची जी काही कोरीव काम आहे, नक्षी आहे, बघा किती छान आणि सुंदर आहे. खांब सुद्धा एकदम कोरीव आणि नक्षीदार आहेत. हे संपूर्ण दगडी आहेत मित्रांनो. पुरातन काळातील मंदिर आहे. दगडाने पूर्ण बांधकाम याचं झालेलं आहे आणि खाली सुद्धा फरशी नसून संपूर्ण दगड बसवलेले आहेत. जर आपल्याला ह्या मंदिराला व्हिजिट करायचं असेल तर आपण नेवासा पासून प्रवरा संगम येथे येऊन या मंदिराला व्हिजिट करू शकता. हे मंदिर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आहेत मित्रांनो. देवी देवतेंच्या मूर्तीसुद्धा इथे प्रस्थापित केलेल्या आहेत. इथे पूर्वी एकशे आठ बालब्रह्मचारी महाराज त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराचं संपूर्ण काम चालू होतं. त्यानंतर येथे आता कोणीही या मंदिरासाठी मार्गदर्शन करणारे संत महंत नाहीत मित्रांनो. मित्रांनो, सुंदर अशी हनुमंतरायाची मूर्ती मंदिरासमोर उभी आहे. आकर्षक असं कोरीव काम यामध्ये आपल्याला दिसून येत आहे.
तर मंदिराचे एक खांब आहेत मित्रांनो. पहा, खांबाचे सुद्धा खूपच कोरीव आणि नक्षीदार काम यामध्ये दिसून येत आहे. आणि दर्शनासाठी लांब लांबून आपले भक्तगण येत आहेत. इथून जवळच आपलं देवगडचे मंदिर सुद्धा आहे मित्रांनो, तिथे आपण दर्शनासाठी जाऊ शकता. हे आहेत मंदिराच्या मागच्या बाजूच्या नक्षी मित्रांनो. मंदिराच्या समोरच नंदींचं खूप मोठा असा विशाल नंदी आणि नंदी महाराजांच्या वरती मंदिर आहे, मंदिर आहे छोटंसं, ते सुद्धा संपूर्ण दगडी कामामध्येच आहेत. नंदी हा खूप मोठा विशाल आहे आणि हा आहे मंदिराचा गाभारा. आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आहे मित्रांनो. समोर आपण पाहताय मंदिराचा वरचा भाग आहे आणि या वरच्या भागाची सुद्धा नक्षी खूपच कोरीव आणि आकर्षक दिसत आहे. आणि आपण आता मंदिराच्या आतमध्ये जात आहोत मित्रांनो, जिथे भगवान शंकराची पिंड स्थापित आहे, स्वयंभू आहे. पुरातन काळातील मंदिर आहे मित्रांनो. आणि आतमध्ये काही पूजाविधी सुद्धा चालू आहे. येथे आपले काही पूजाविधी असेल तर आपण ही करू शकता. इथे जे कोणी आहे ब्राह्मण वृंद त्यांच्या साहाय्याने इथे पूजा केली जातात. मंदिराच्या आतमध्ये आपण दान वगैरे काही जे असेल ते करू शकता.